बँगलोर येथील AIT professional Atul Subhash यांच्या आत्महत्येने पती पत्नीमधील बिघडत चाललेल्या नात्यावर केवळ प्रश्नचिन्हच उपस्थित केलं नाही, तर न्यायव्यवस्था ही आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभी राहिली आहे. कुटुंब व्यवस्थेत महिलांचा छळ होतो आणि पुरुषांचा होत नाही अशी मानसिकता रुजली आहे. परंतु छळाला कंटाळून आत्महत्या करणाऱ्या महिलांपेक्षा पुरुषांची संख्या देखील जास्त आहे असे म्हटले तर कुणी सहज ते मान्य करणार नाही. परंतु राष्ट्रीय गुन्हे नोंद अहवालाची आकडेवारी डोळ्यात अंजन घालते. नक्की काय प्रकरण आहेत बघूया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. देशात 2021 साली झालेल्या आकस्मिक मृत्यूची आकडेवारी समोर आली. नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो NCRBच्या आकडेवारीनुसार विवाहित महिलांच्या तुलनेत तिप्पट विवाहित पुरुषांनी हिंसाचाराला कंटाळून जीव दिला आहे. NCRBने दिलेल्या आकडेवारीनुसार 2021 मध्ये 1,64,033 जणांनी आत्महत्या केली आहे. त्यामध्ये 81,063 विवाहित पुरुषांचा समावेश होता, तर 26,680 विवाहित महिलांनी आत्महत्या केली होती. आत्महत्या करणाऱ्यांमध्ये विवाहित पुरुषांची संख्या महिलांपेक्षा तिप्पट आहे. याचा न्यायालय आणि समाज कधी विचार करणार आहे का की नाही? लग्न करून महिला दुसऱ्यांच्या घरात जात असते, तिला बदलायला वेळ लागत असतो. दोन कुटुंबाच्या राहणीमानात, खाण्यापिण्याच्या सवयीत बदल असतो. एकाएकी हे बदल स्वीकारणे अवघड बनते. त्यामुळे सुरुवातीला थोडे वाद होतात, नंतर ती घरात रुळली की वाद कमी होतात. पूर्वी हुंड्यासाठी महिलांचा छळ व्हायचा आणि त्यातून महिलांच्या आत्महत्या व्हायच्या. त्या घटना आता कमी झाल्या असल्या तरी अजूनही अशा काही घटना घडत असताना आपल्याला दिसतं. सासरी होणाऱ्या महिलांच्या छळासाठी खास कलमे आहेत. हुंड्यासाठी छळ आणि आत्महत्येस प्रवृत्त करण्यासाठीच्या कलमांमुळे महिलांना संरक्षण दिले, हे चांगले झाले, परंतु त्या कलमांचा दुरुपयोग केला जात असल्याचे अनेक प्रकारात उघड झालेले आहे. दुरुपयोग करणाऱ्याला अद्दल घडेल अशा शिक्षा झाल्याची उदाहरणे कमी झाली आहेत. पुरुषांच्याही त्यांच्या सासरच्या मंडळीकडून छळ होऊ शकतो असे न्यायव्यवस्थेने गृहीत धरलेलेच नाही की काय, असा प्रश्न बँगलोरच्या AI तंत्रज्ञानाच्या आत्महत्येमुळे पुढे आलेला आता दिसतोय. गेल्या 2-3 दशकापासून पुरुष हक्काच्या समित्यांच्या कामकाजातून अशा प्रकारच्या छळाला सामोरे जावे लागणाऱ्या पुरुषांची संख्या कमी नाही हे प्रकर्षाने अधोरेखित झाले आहे. लेकीच्या संसारात आई वडिलांचा प्रमाणापेक्षा हस्तक्षेप जास्त होतोय हे त्या पाठीमागचे कारण आहे. मुलीला आई वडिलांचा आधार असावा, परंतु माहेरचा पास कमी केल्याशिवाय तिचे संसारात मन लागणार नाही याची जाणीव असायला हवी. पुरुष हक्क समित्यांच्या कामाकडे पूर्वी हेटाळणी करण्याच्या पद्धतीने पाहिले जाई. अन्याय करणारेच कसल्या संरक्षणाची अपेक्षा करतात असाही प्रश्न पुढे उपस्थित होत होता. सर्वच पुरुष अन्याय करतात हे जरी खरे नसते, सर्वच पुरुष अन्याय करतात हे कधीही खरं नसतं, तसेच सर्वच महिला पुरुषांचा सन्मान करतात हेही खरं नाही. त्यामुळे अशा घटनाबाबत दोनही बाजूंचा विचार करून निष्कर्षापर्यंत आपण पोहोचलं पाहिजे. 70% महिलांचा छळ होत असून त्यापैकी 10%च महिला तक्रारी करण्यासाठी पुढे येतात असा एक मतप्रवाह होत होता. परंतु त्यातही छोट्या तक्रारीचे प्रमाण जास्त असून गुन्हे सिद्धतेचे प्रमाण 18.9% आहे. ही पार्श्वभूमी एकदा लक्षात घेतली आणि पुरुषांच्या होणाऱ्या छळाचे प्रमाण पाहिले तर कायदा संरक्षणासाठी वापरला जातो की हत्यार म्हणून वापरला जातो असा प्रश्न परत एकदा उपस्थित होताना आपल्याला पाहायला मिळतो. मला न्याय मिळाला नाही तर माझी राख न्यायालयाजवळून वाहणाऱ्या गटारात फेकून दे असे आत्महत्या करणाऱ्या व्यक्तीचे शेवटचे शब्द असतील तर ती न्यायालयाच्या कामकाजावर व्यक्त केलेली चीड आहे, हतबलता आहे. अतुल सुभाष यांची ही प्रतिक्रिया त्यांची उद्विग्नता दाखवते. आत्महत्या करण्याअगोदर अनेक ठिकाणी न्याय मागण्याचा प्रयत्न केला, परंतु न्यायाचे दरवाजे बंद झाल्याने त्यांना आत्महत्येचा मार्ग अवलंबावा लागला. अतुल सुभाष यांच्या आत्महत्येने सर्वांनाच धक्का बसला आहे. याबाबत प्रसिद्ध झालेल्या वृत्तानुसार अतुल सुभाष यांनी त्यांच्या मुलासाठी एक खास गिफ्ट ठेवलेला आहे, पण हे गिफ्ट मुलाने 2038 मध्ये उघडावे अशी विनंती अतुल यांनी केली आहे. अतुल यांचा मुलगा सध्या 4 वर्षाचा आहे. तो 2038 मध्ये 18 वर्षाचा होईल. अतुल सुभाष यांनी त्यांच्या सुसाईड नोटमध्ये मुलासाठी खास मेसेज ठेवल्याचं पाहायला मिळत आहे. त्यात त्यांनी असं म्हटलं आहे की मी तुला पहिल्यांदा पाहिले तेव्हा तुझ्यासाठी मला माझा जीव द्यावा लागेल याचा मी कधीच विचार केला नव्हता, पण दुर्दैवानं मी तुझ्यासाठी जीव देतो आहे. मला कधी कधी एका त्रासाशिवाय तुझ्याबद्दल काहीच वाटत नाही. तुझा वापर मला ब्लॅकमेल करण्यासाठी होत आहे. तुझ्या माध्यमातून माझ्याकडून जास्तीत जास्त पैसे उकळण्याचा प्रयत्न केला जात आहे. 34 वर्षाचे अतुल सुभाष बँगलोर शहरातील एका खासगी कंपनीत आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये उपव्यवस्थापक या मोठ्या पदावर काम करत होते. अतुल यांनी त्यांच्या मेसेजमध्ये असे लिहिले की मी मरणेच माझ्यासाठी चांगले आहे. मी जे पैसे कमावतो आहे त्यामुळे माझे शत्रू आणखीनच बळकट होत चालले आहे. मी कमवलेल्या पैशांचा वापर मला बर्बाद करण्यासाठी केला जात आहे. माझ्याच करातून मिळालेल्या पैशामध्ये हे न्यायालय, हे पोलीस आणि संपूर्ण सिस्टीम मला, माझ्या कुटुंबियांना आणि माझ्यासारख्या अनेकांना त्रास देण्याचा प्रयत्न करत आहे. मी जगलो नाही तर माझा पैसा देखील नसेल. माझे आई-वडील तसेच भावाला त्रास देण्याचे कोणतेही कारण शिल्लक राहणार नाही. अतुल सुभाष यांची ही प्रतिक्रिया ऐकूनच व्यवस्थेवर आणि कौटुंबिक नात्यावर अनेक प्रकारचे प्रश्न उपस्थित होतात. अतुलचे भाऊ विकास सुभाष यांनी दिलेल्या माहितीनुसार अतुलचे लग्न 2019 साली झाले होते. अतुलची पत्नी अतुलची पत्नी आणि सासरच्या मंडळींनी त्याला अनेक खोट्या आरोपांमध्ये अडकवले होते. त्यामुळे अतुल खूप त्रस्त झालेला होता. याच त्रासातून त्याने जीव दिल्याची बातमी आता पुढे येत आहे. नुकतेच मे महिन्यात सर्वोच्च न्यायालयाने सरकारला भारतीय न्यायिक संहितेच्या कलम 85 आणि 86 चे पुनरावलोकन करण्यास सांगितले होते. अतुलचे शेवटचे पत्र आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर आणि ऐकल्यानंतर मुलगा म्हणून अतुलच्या वडिलांसाठीच्या वेदना, वडील म्हणून त्यांचा मुलगा व्योम यांच्याशी त्यांची भावनिक जोड, दुधारी तलवारीसारखी वियोगाचे टोचणारे शब्द, बायकोच्या नात्यातील कटुता, एकमेकांविरुद्ध सुडाची भावना आणि न्यायव्यवस्थेच्या संपूर्ण प्रक्रियेतून होणारा मानसिक आर्थिक छळ समजून घेणं फार गरजेचं आहे. अतुल सुभाष यांच्या आत्महत्येने आपल्या न्यायव्यवस्थेवर अगदी बोट ठेवला आहे. 5 लाख रुपये घेऊन केस मिटवल्याचा महिला न्यायाधीशावर गंभीर आरोप सुद्धा लागलेला आहे. अतुलला खोट्या हुंडाबळी प्रकरणी न्यायालयात आत्महत्येची आकडेवारी दिल्यानंतर न्यायाधीश हसत हसत तुम्ही आत्महत्या करा असं असंवेदनशील पद्धतीने सांगत असल्याचं सूत्रांकडून माहिती मिळत आहे. तर न्यायालय पुराव्यापेक्षाही किती असंवेदनशील झालेली आहे हे या प्रकरणातनं प्रकर्षानं लक्षात येतं. आपली यंत्रणा पूर्णपणे असंवेदनशील आहे. काम करणाऱ्या व्यक्तीला वर्षभरात 20 ते 25 सुट्ट्या मिळतात. अशा स्थितीमध्ये वर्षातून 40 ते 50 वेळा सुनावणीसाठी दुसऱ्या शहरात बोलावले तर व्यावहारिकदृष्ट्या ते शक्य आहे का? न्याय मिळूनही कायद्याच्या लांबलचक कंटाळवाणा मानसिक त्रासदायक प्रक्रियेला बळी पडणाऱ्याचा वेळ, करिअर, पैसा आणि आदर यांचा अपव्यय होत असताना भारतीय व्यवस्था जबाबदार असणार नाही का? असे असूनही अनेक प्रकरणे अंतिम टप्प्यातही पोहोचत नाहीत आणि या व्यवस्थेने पराभूत झालेली व्यक्ती अतुलसारखी आत्महत्या करते. आता कमी झाला आहे पती पत्नीच्या नात्यांवरचा विश्वास. समर्पण आणि प्रेमावर जर पती पत्नीचे नाते आधारलेले असेल तर त्या नात्यामध्ये अशा प्रकारची कटुता येत नाही. कायद्याचा खरा वापर न केल्याने खऱ्या व्यक्तीला दोषी समजल्या जातं. या सगळ्यांचा लवकरात लवकर अंत व्हायला पाहिजे, अन्यथा तो दिवस दूर नाही जेव्हा भारतीय समाज व्यवस्थेला कुटुंबाचे विघटन या प्रक्रियेला समोरे जावे लागेल. मानसिक तणावामुळे आत्महत्येचा महापूर येईल आणि न्यायासाठी आसुरलेल्या लोकांचा पूर येईल. हुंडा ही जळणारी आग आहे. आतापर्यंत या आगीच्या साक्षीदार फक्त स्त्रिया होत्या, फक्त स्त्रिया त्या आगीत जळत होत्या, परंतु आता या आगीत पुरुषांनाही जळावं लागत आहे. ही आग आटोक्यात आणली नाही तर नजीकच्या भविष्यात भारत कदाचित तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल.
पण सामाजिक विघटन भारतातून त्यांचा आत्मा हिरवून घेईल. अशा कौटुंबिक वादातनं आत्महत्या होण्याचे प्रकरण आता फार वाढत चाललेले आहे. अन्याय हा फक्त महिलांवरच होतो ही आपली धारणा बनत चालली आहे, पण पुरुषांच्या अन्यायावर आम्ही कधी लक्षच दिलं नाही आणि त्याच अन्यायातनं अतुल सारखी माणसं आत्महत्या करताना आपल्याला पाहायला मिळते. या प्रकरणावर तुमची काय राय आहे हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.